Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कृष्णा योजनेचे काम वेगाने पूर्ण करा, महाविकास आघाडीची उपायुक्त काटकर यांच्याकडे मागणी. इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मजरेवाडी येथील कृष्णा योजनेच्या जलवाहिनी बदलाचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. हे काम तातडीने पूर्ण करावे अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीने उपायुक्त काटकर यांच्याकडे करण्यात आली. यावेळी योजनेशी संबंधित समस्यांवर सविस्तर चर्चा झाली. मक्तेदार कंपनीच्या प्रतिनिधीने इचलकरंजी शहरातील व कुरुंदवाड येथील उर्वरित काम पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. तसेच काम वेळेत पूर्ण न झाल्यास दंड आकारण्याची सूचना देण्यात आल्या. खोदलेल्या खड्ड्यांचे पॅचवर्क तातडीने करण्याची मागणीही यावेळी झाली. उपायुक्त काटकर यांनी योजनेचे काम वेळेत पूर्ण होईल याची ग्वाही दिली. या बैठकीस महाविकास आघाडीचे शशांक बावचकर, प्रकाश मोरबाळे, संजय कांबळे, सयाजी चव्हाण, सदा मलाबादे, अब्राहम आवळे, शशिकांत देसाई यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.